शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आता दोन हजाराऐवजी चार हजार रुपये हप्ता मिळणार. नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना पी एम किसान हा भारतात सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, जो देशातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना हा भारत सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, जो देशातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करतो. आणखी एक चांगली बातमी म्हणजे सणासुदीच्या काळात काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाऐवजी चार हजार रुपयांचा बारावा हप्ता दिला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना यापूर्वीचा हप्ता मिळाला नाही त्यांना ही रक्कम दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ लहान व मध्यमवर्गीय शेतकरी घेऊ शकतात. योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वर्षभर सहा हजार रुपयांची रक्कम दिली जाते, जी प्रत्येकी दोन हजार रुपयाच्या तीन समान हप्त्यांमध्ये विभागली जाते. शेतकरी लक्ष देणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्याच्या पडताळणी आणि बँकेशी संबंधित कारणांमुळे पैसे मिळू शकले नाहीत त्यांना सरकारने आणखी एक संधी दिली आहे. दोन फॉर्म आणि के वाय सीमधील चुकांमुळे सु सुमारे तीन कोटी शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत. ही चूक दुरुस्त करून घ्यायची आहे. के वाय सी फॉर्म भरून द्यायचा आहे व आपल्या खात्यावरती हे पैसे तुम्हाला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.